गेल्या दोन दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे कल्याण पश्चिमेच्या सिंडिकेट परिसरात घरांवर भले मोठे झाड कोसळल्याची घटना घडली आहे. यामध्ये तीन घरांचे नुकसान झाले असून सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नाही. रेल्वेने घातलेल्या लोखंडी कंपाऊंडमुळे हे झाड संपूर्णपणे उन्मळून पडले नाही, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. तर पळ पडझड झालेल्या घरांची संपूर्णपणे दुरुस्ती करून देण्याची ग्वाही कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिल्याने या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला आहे. दरम्यान या घटनेची माहिती स्थानिक लोकप्रतिनिधी गणेश जाधव यांनी आमदार विश्वनाथ भोईर यांना कळवली. त्यावर आमदार भोईर यांनीही तातडीने घटनास्थळी धाव घेत अग्निशमन दलाकडून केलेल्या केल्या जाणाऱ्या बचाव कार्याची पाहणी केली. तसेच हे झाड ज्या कुटुंबियांच्या घरांवर पडले होते त्या कुटुंबियांशी संवाद साधला. हे झाड बाजूला करण्याचे अग्निशमन दलाचे काम जसे संपेल तसे लगेचच पडझड झालेल्या या घरांच्या संपूर्ण दुरुस्तीचे काम सुरू केले जाईल अशी ग्वाही आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी दिली. तसेच या घरांचे काम पूर्ण होईपर्यंत त्यातील कुटुंबियांच्या राहण्या आणि खाण्याची पुढील दोन तीन दिवसांची सुविधाही आमदार भोईर यांच्याकडून उपलब्ध करून देण्यात आली आहे. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या या संवेदनशीलतेबद्दल त्या स्थानिक रहिवाशांनी त्यांचे आभार मानले आहेत.
आज आपण अ, इथे बघत आहात, नेहरू नगर आतिशखान परिसर आहे आणि रेल्वेच्या बाजूचं जे जुनं झाड होतं ते ह्या घरांवरती कोसळलेलं आहे. आणि आता ही गरीब लोक आहेत, त्यांच्याकडे ते घरबीर बांधण्याचं काय अ, विषय नाही आहे. पण आपण अ, आपल्या खर्चाने त्यांना ते जेवढं नुकसान झालेलं आहे ती घरं पूर्णपणे व्यवस्थित करून देतो आहे आणि दोन तीन दिवस अ, लागतील त्या गोष्टीसाठी. तोपर्यंत ह्या लोकांचं राहण्याचं, जेवणाचं सर्व हे सर्व जबाबदारी आपले नगरसेवक गणेश जाधव आहेत, इथले कार्यकर्ते आहेत, त्यांनी घेतलेले आहे. आणि फायर ब्रिगेडचं काम चालू आहे, ते आटोपल्या आटोपल्या अ, घरांच्या कामाला अ, सुरुवात केली जाईल आणि त्यांना आपण नवीन चांगली घरं बनवून देऊ आपण.